शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे हा आपण capcut प्रो ॲप्लिकेशनवरून बनवलेला आहे. व्हिडिओ आजचा बॉयज ॲटिट्यूड स्टेटस एडिटिंग असल्यामुळे प्रत्येकाने या व्हिडिओला लाईक नक्की करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या SP creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून रील्स एडिटिंग शिकवत असतो. सोबतच आज जे पण काही मटेरियल यूज केलेलं आहे सर्व मटेरियल अगदी फ्रीमध्ये या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर आपला टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा, कारण टेलिग्रामवरतीच तुम्हाला विदाउट वॉटरमार्क ॲप्लिकेशनसोबत डेली मटेरियल देखील आपण प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जराही न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर मित्रांनो आपण जे आहेत आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहे. तुम्हाला दोन ॲप्लिकेशन लागणार आहेत आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी. सगळ्यात पहिलं ॲप्लिकेशन आहे सुपर VPN आणि दुसरं आहे मित्रांनो capcut प्रो. तर सुपर VPN तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटून जाईल, तिथून तुम्ही ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि VPN connect करायचं आहे. त्यासोबतच मोबाईल डाटा ऑन असणं गरजेचं आहे. सोबतच capcut प्रो जे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती दिलेलं आहे तिथून इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तुम्हाला हा जर नो इंटरनेट कनेक्शन इश्यू येत असेल तर तुम्ही बंद करून ॲप्लिकेशनला परत जर ऑन केलं तर तुम्हाला हा इश्यू येणार नाही. ओके, इथं टेम्पलेट लोड झालेले नाही, तर लोड जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण हे ॲप्लिकेशन बंद करून चालू करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आहे ते तुम्हाला इंटरफेस बघायला भेटणार आहे. सो बघू शकता इथं तुम्हाला टेम्पलेटवरती क्लिक केल्यानंतर थोडंसं वरती दिसते, पण अजूनही लोडिंग झालेलं नाही. तर डाटा प्रॉब्लेम असेल तरी देखील हा इश्यू तुम्हाला येऊ शकतो. तर मित्रांनो फायनली आपलं जे आहे ते कनेक्शन सिक्युअर झालेलं आहे. त्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. व्हिडिओमध्ये जो मी व्हिडिओ तुम्हाला एडिट करून दिलेला आहे तर तो माझा व्हिडिओ तुम्ही ॲड करायचा आहे. सोबतच फोटो सेक्शनमध्ये जायचं आहे. फोटो सेक्शनमध्ये गेल्यानंतर मित्रांनो तुमचा जो पण फोटोचा तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तो फोटो तुम्ही या ठिकाणी ॲड करून घ्यायचा. ओके, तर फॉर एक्झाम्पल जो आहे तो आपला एक फोटो आपण या ठिकाणी ॲड करून घेऊया. तर मी एक फोटो इथं माझा ॲड करून घेतलेला आहे. फोटो ॲड केल्यानंतर दोन्ही लेअर सिलेक्ट करून ॲड करायचे आहेत, म्हणजे आपली व्हिडिओ लेअर आणि फोटो लेअर. ओके, तर फोटो लेअर जी आहे ती या टाईपमध्ये तुम्हाला दिसून जाईल. फोटो लेअरला तुम्ही या टाईपमध्ये वाढवून घ्यायचं पहिल्यांदा. ओके, वाढवून घेतलेलं आहे अशा प्रकारे. त्यानंतर जो आपला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आपल्याला आणि याचं सॉन्ग सेपरेट करून घ्यायचं आहे. सो त्यासाठी खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथं जे आहे ते एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं ऑप्शन भेटेल. यावरती क्लिक केल्यानंतर ऑडिओ सेपरेट होऊन जाईल. नंतर या व्हिडिओला इथून डिलीट करून टाकायचं आहे. तर व्हिडिओला डिलीट केल्यानंतर एक्स्ट्रा पार्ट जो तुमच्या इमेजचा असेल तो देखील इथून कट करून घ्यायचा आहे, म्हणजे जितकं ऑडिओ आहे तितकाच तुमचा इमेज ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, जिथे जिथं आपल्याला स्प्लिट करायचं आहे इमेजला तिथे यायचं आहे. तिथं आल्यानंतर जो आपला इमेजेस आहे इमेजेसवरती क्लिक करायचं आहे. स्प्लिटवरती क्लिक करून इमेजेसला या टाईपमध्ये स्प्लिट करत जायचं आहे. आता ते कुठल्या टाईमला स्प्लिट करायचं आहे ते तुम्हाला मी माझ्या टाईमलाईनवरती नेऊन दाखवतो. सो त्यासाठी आपण आपल्या टाईमलाईनवरती आलेल्या टाईमलाईनवरती आल्यानंतर इथं बघू शकता थोडंसं झूम करायचं आहे.
झूम केल्यानंतर तुम्हाला फ्रेम साईज जे आहे ते बघायला भेटेल इथं. तर पहिली जी बीट आहे ती 20 फ्रेमच्या थोडंसं पुढं म्हणजे 21-22च्या आसपास इथे एक स्प्लिट करायचं आहे. त्यानंतर पुढं जायचं आहे, पुढं गेल्यानंतर 1 सेकंद आणि 20 फ्रेम इथं बरोबर स्प्लिट करायचं आहे. त्यानंतर 2 सेकंद आणि 20 फ्रेम, त्यानंतर 3 सेकंद आणि 15 फ्रेम, त्यानंतर 4 सेकंद आणि 11 ते 12 फ्रेमवरती करायचं आहे. त्यानंतर 5 सेकंद 11 फ्रेमवरती एक स्प्लिट करायचं आहे. नंतर 6 सेकंद 11 फ्रेमवरती एक करायचं आहे. नंतर 7 सेकंद 10 फ्रेमवरती, नंतर 8 सेकंद 8 9 आणि इथं बघू शकता आणि 10 बरोबर 10 सेकंदावरती स्प्लिट द्यायचं आहे. त्यानंतर 10 सेकंद 25 फ्रेमवरती, त्यानंतर पुढं जायचं आहे बरोबर 12 सेकंदावरती एक स्प्लिट द्यायचं आहे. त्यानंतर 12 सेकंद आणि 20 फ्रेमवरती एक स्प्लिट द्यायचं आहे. त्यानंतर बरोबर 13 सेकंद 20 फ्रेमवरती स्प्लिट द्यायचं आहे आणि इथं बरोबर 14 सेकंद 20 फ्रेमच्या थोडंसं अलीकडे स्प्लिट द्यायचं आहे आणि इथं 15 सेकंद 20 फ्रेमवरती स्प्लिट करायचं आहे. त्यानंतर बघू शकता 17 सेकंदाच्या थोडंसं अलीकडे स्प्लिट करायचं आहे आणि 18 सेकंद 10 फ्रेमवरती एक स्प्लिट करायचं आहे. 19 सेकंद 10 फ्रेम, त्यानंतर 20 सेकंद 8 फ्रेम आणि लास्टला जे आहे ते इथं बघू शकता जिथं आपला ऑडिओ आहे तिथंपर्यंत ठेवायचं आहे. ओके, आता मित्रांनो तुम्हाला समजलेलं आहे कुठं कुठं स्प्लिट करायचं आहे. समजलं नसेल तर एक वेळेस व्हिडिओ बॅक घ्या आणि तुम्हाला टाईम सांगितलेला त्या टाईमनुसार स्प्लिट करायचं. ओके, आता याच्या स्टार्टचा जो इमेज आहे त्यावरती क्लिक करून तो सोडायचा आहे. त्याच्या समोरच्या 2 नंबरच्या इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर इन ॲनिमेशनमध्ये जाऊन या ठिकाणी तुम्हाला रॉक व्हर्टिकली हा इफेक्ट शोधायचा आहे आणि हाच इफेक्ट आपल्याला सारखा लागणार आहे. सो रॉक व्हर्टिकली हा इफेक्ट देऊन इथं 3 ते 5 सेकंदापर्यंत तुम्ही टाईम ठेवू शकता. रॉक व्हर्टिकली सिलेक्ट केलेला आहे. दुसऱ्या इमेजवरती जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, इन ॲनिमेशनमध्ये जाऊन रॉक व्हर्टिकली, त्यानंतर पुढच्या इमेजेसवरती जायचं आहे, इन ॲनिमेशनमध्ये जाऊन रॉक व्हर्टिकली, त्यानंतर चौथ्या इमेजेसवरती जायचं आहे, त्यानंतर पुढं देखील रॉक व्हर्टिकलीच आहे. म्हणजे सलग तुम्ही बघू शकता 1 2 3 4 सलग 4 इमेजेसला रॉक व्हर्टिकली दिलेला आहे. पाचवा जो इमेज आहे त्याला मात्र रॉक हॉरिझॉन्टली हा इमेजेस इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर पुढचा जो इमेजेस आहे त्याला देखील तुम्ही रॉक व्हर्टिकली हाच इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्याच्या समोरच्या इमेजेसला रॉक हॉरिझॉन्टली इफेक्ट पेस्ट करायचं आहे. ओके, म्हणजे ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या इमेजेसला जो मोठा इमेजेस आहे याला कुठल्याही प्रकारचं जे आहे ते इन ॲनिमेशन द्यायचं नाही, फक्त ॲनिमेशनवरती क्लिक करून या ठिकाणी कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर झूम 1 हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि पेंडुलम 1 हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्याच्या समोरच्या लेअरवरती जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन पेंडुलम 2 हा इफेक्ट द्यायचा आहे. नंतर परत त्याच्यासमोर एक इमेज आहे त्याला पेंडुलम 1 द्यायचं आहे. त्यानंतर या दुसऱ्याला जो आहे तो पेंडुलम 2 द्यायचा आहे. त्यानंतर हा पुढचा जो इमेज आहे त्यावरती जाऊन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर इन ॲनिमेशनमध्ये जाऊन रॉक व्हर्टिकली इफेक्ट द्यायचा आहे. परत पुढच्या इमेजेसवरती जायचं आहे, त्यामध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर वेव्ह अँड स्लाइड हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जाऊन इन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि रॉक हॉरिझॉन्टली हा हॉरिझॉन्टली इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे.
पुढच्या लेअरवरती जायचं आहे. पुढच्या लेअरवरती गेल्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन इन ॲनिमेशनमध्ये रॉक व्हर्टिकली हा इफेक्ट ॲड करायचा आहे. परत पुढचा जो इमेजेस आहे त्यावरती जायचं आहे. इन ॲनिमेशनमध्ये जाऊन जे आहे ते रॉक व्हर्टिकली हाच इफेक्ट द्यायचा आहे. परत त्याच्या समोरच्या लेअरला देखील आपण रॉक व्हर्टिकली हाच इफेक्ट देणार आहे आणि लास्टच्या इमेजला देखील आपण रॉक व्हर्टिकली हाच इफेक्ट देणार आहे. ओके, तर तुम्हाला समजलं असेल मित्रांनो इफेक्ट कुठले कुठले म्हणजे ॲनिमेशन कुठले कुठले दिलेले आहेत. आता यावरती आपल्याला व्हिडिओ इफेक्ट आणि बॉडी इफेक्ट हे दोन्ही इफेक्ट ॲड करायचे आहेत. सो इफेक्ट ऑप्शनवरती इथं क्लिक करायचं आहे. सगळ्यात पहिला व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. स्टार्ट लेवल व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जो आहे तो हॅलो ब्लर हा ट्रेंडिंगमध्ये इफेक्ट भेटेल किंवा ओपनिंग अँड क्लोजिंग या इफेक्टमध्ये गेल्यानंतर देखील तुम्हाला हा इफेक्ट बघायला भेटेल, हॅलो ब्लर. तर हॅलो ब्लर इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे आणि तो पहिल्याबरोबर 5 लेअरपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. ओके, त्यानंतर वाढवल्यानंतर इथं स्पीड थोडासा ॲडजस्ट करायचा आहे. मी 20 ठेवलेला आहे तर 20 स्पीड ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथं पुढच्या लेअरला जायचं आहे. पुढच्या लेअरला गेल्यानंतर इथं बघू शकता व्हिडिओ लेअरमध्येच तुम्हाला स्प्लिट इफेक्ट बघायला भेटेल. व्हिडिओ इफेक्टमध्ये स्प्लिट सिलेक्ट करायचं आहे आणि मिरर 3 लेअर इफेक्ट सिलेक्ट करून याला व्हर्टिकली सेट करून घ्यायचं आहे. व्हर्टिकली सेट केल्यानंतर त्याला 3 लेअरपर्यंत वाढवायचं. बघू शकता 3 लेअरला सेम हाच इफेक्ट आहे. त्यानंतर पुढचा जो आहे तो आपला व्हिडिओ इफेक्टच द्यायचा आहे, बॉडी इफेक्ट नाही, व्हिडिओ इफेक्टच द्यायचा आहे सेम. तर त्यावरती जायचं आहे आपल्याला इफेक्टमध्ये गेल्यानंतर स्पार्क्समध्ये जायचं आहे. स्पार्कमध्ये गेल्यानंतर इथं बघू शकता बाय the fire place हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. अप्लाय केल्यानंतर यामध्ये मित्रांनो तुम्हाला फिल्टर वगैरे पण आहे, पण फिल्टर तुम्ही तुमच्या हिशोबानुसार सेट करू शकता. ओके, तर तो देखील 3 लेअरपर्यंत वाढवायचा आहे. नंतर पुढच्या एका सिंगल लेअरला तुम्हाला बॉडी इफेक्ट अप्लाय करायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये जाण्यासाठी इफेक्टमध्ये जाऊन बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर हॅलुकनेशन हा इफेक्ट तुम्हाला बघायला भेटेल. ओके, हॅलुकनेशन हा इफेक्ट जो आहे तो ॲड करायचा आहे. त्यात युनिडायरेक्शनल इफेक्ट जो आहे तो युनिडायरेक्शनल मुवमेंट तो इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे आणि त्याचं रोटेशन जे आहे ते साधारणतः 35 ते 40च्या दरम्यान ठेवायचं आहे, म्हणजे असं तिरकं रोटेशन होऊन जाईल आणि तो एका लेअरपुरता मर्यादित ठेवायचा आहे. परत पुढच्या लेअरला जो आहे तो आपण बॉडी इफेक्ट अप्लाय करायचा आहे. बॉडी इफेक्टमध्येच ग्लोईंग लाईनमध्ये जायचं आहे आणि टोटीम फ्लेम हा इफेक्ट तुम्हाला दिसेल तो तुम्ही ॲड करा. इफेक्ट 2 लेअरपुरता ठेवायचा, म्हणजे या लेअरला आणि या लेअरला ठेवायचं आहे. त्यानंतर पुढच्या 2 लेअरसाठी आपल्याला बॉडी इफेक्टमध्येच जायचं आहे, ग्लोईंग लाईन्समध्ये जायचं आहे आणि जिओमेट्रिक लेझर हा इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे. तर तो इफेक्ट देखील ॲड आपण केलेला आहे. त्यानंतर पुढच्या लेअरला जायचं आहे. पुढच्या 2 लेअरसाठी आपल्याला बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे, ग्लोईंग लाईनमध्ये जाऊन टेक्नॉलॉजी 3 हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर टेक्नॉलॉजी 3 इफेक्ट अप्लाय केल्यानंतर तो अशा प्रकारे दिसेल आणि त्यावरतीच पहिली जी लेअर होती ती 2मधली पहिली लेअर जी आहे त्याच्या थोडंसं अलीकडे यायचं आहे, अलीकडे इथून ॲड करायचं, बघू शकता. तर ह्या ज्या लेअर आहेत मी झूम करून दाखवतो, इथून लेअर स्टार्ट होते, बघू शकता इथून लेअर स्टार्ट होते, पण याच्या थोडंसं अलीकडे यायचं आहे आणि इथून तुम्ही जे आहे ते video effect apply करायचं आहे. स्पार्कमध्ये जाऊन तुम्हाला जो आहे तो बघू शकता कॉलिजन स्पार्क हा इफेक्ट जो आहे तो ॲड करायचा आहे.
तर हा इफेक्ट ॲड केल्यानंतर तुम्हाला तो अशा प्रकारे स्पार्क बघायला भेटेल. तो एका लेअरपुरताच ठेवायचा आहे. त्याच्या समोरच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. स्प्लिट फ्लिकर हा इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे. बॉडी म्हणजे आपला व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा इफेक्ट जो आहे हा बघायला भेटेल. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर ट्रेंडिंगमध्ये तुम्हाला स्प्लिट फ्लिकर हा इफेक्ट बघायला भेटेल किंवा नाईट क्लबमध्ये गेल्यानंतर यात देखील तुम्हाला हा स्प्लिट फ्लिकर इफेक्ट बघायला भेटेल. तर तो हा ॲड करून त्याचा ग्लो वगैरे तुमच्या हिशोबानुसार सेट करू शकता. परत पुढच्या लेअरवरती जायचं आहे आपल्याला. पुढच्या लेअरवरती गेल्यानंतर बॉडी इफेक्ट अप्लाय करायचं. तर बॉडी इफेक्ट ट्रेंडिंगमध्ये तुम्हाला हा इफेक्ट भेटेल किंवा क्लोनमध्ये गेल्यानंतर देखील हा इफेक्ट तुम्हाला बघायला भेटेल. तर लुमिनियस डॉपलिंगर हा इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तो देखील पुढच्या दोन लेअरसाठी आपल्याला अप्लाय करायचा आहे. ओके, आणि आता लास्टच्या दोन लेअर राहिलेले आहेत, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. तर बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर इथं जस्ट तुम्ही ट्रेंडिंगमध्येच तुम्हाला इफेक्ट बघायला भेटेल. एनव्हलपिंग लाईटिंग किंवा ग्लोईंग लाईन्समध्ये गेल्यानंतर हा एनव्हलपिंग लाईटिंग हा इफेक्ट बघायला भेटेल. तर तो पुढच्या लास्टच्या दोन लेअरला अप्लाय करायचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. जस्ट आता शेअर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.